माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. आनंद जीवाला सांगू कुणाला, आनंद जीवाला सांगू कुणाला, धनाई पुन्हा आली माझ्या घराला, धनाई पुन्हा आली माझ्या घरी भजनाला. आनंद जीवाला सांगू कुणाला, धनाई पुन्हा आली माझ्या घरी ग भजनाला, धनाई पुन्हा आली माझ्या घरी भजनाला. चैत्र पौर्णिमेला केला ग मी तिचा सोहळा, चैत्र पौर्णिमेला केला तिचा ग सोहळा. भक्त झाले दर्शनाला सारे गोळा, भक्त झाले सारे त्याच्या दर्शनाला गोळा. हार फुलांचा माळा घालू मातेच्या गळा, हार फुलांचा माळा घालू मातेच्या गळा. धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला, धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला. आनंद झाला सांगू कुणाला, आनंद जीवाला सांगू कुणाला, धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला, धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला. तुझे रूप आई माझ्या ग भजनात गाजे, तुझे रूप आई माझ्या भजनात गाजे. टाळचे फळ्यांचा आवाज सुमनात साजे, टाळचे फळ्यांचा आवाज सुमनात साजे. भक्त आले माते तुझ्या सेवेला, भक्त आले माते तुझ्या सेवेला. आनंद झाला ग सांगू कुणाला, आनंद झाला ग सांगू कुणाला. धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला, धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला. आनंद जीवाला सांगू कुणाला, धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला. सुख या मनाला सुखे संसारात, सुखी या मनाला सुख संसारात. मन माझे उमग उमले तुझ्या भजनात, मन माझे उमले तुझ्या भजनात. भक्त आले तुझ्या ग तुझ्या भेटीला, भक्त आले माते तुझ्या तुझ्या भेटीला. मन माझे उमलले तुझ्या भजनाला, मन माझे उमलले तुझ्या भजनाला. धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला, धनाई पुणे आली माझ्या घरी भजनाला. आनंद जीवाला सांगू कुणाला, आनंद जीवाला सांगू कुणाला.
पुरणपोळीचा नैवेद्य तुझ्या भजनाला, पुरणपोळीचा नैवेद्य तुझ्या भजनाला. भक्त येते दुरून दुरून तुझ्या भेटीला, भक्त येते दुरून दुरून तुझ्या भेटीला. धनई पुणे आली माझ्या घरी भजनाला, धनई पुणे आली माझ्या घरी भजनाला. आनंद जीवाला सांगू कुणाला, धनई पुणे आली माझ्या घरी भजनाला. खणा नारळाची ओटी भरते आई, खणा नारळाची ओटी आई भरते. माझ्या बाळगोपाळांना आशीर्वाद मागते, माझ्या बाळगोपाळांना आशीर्वाद मागते. सुखे ठेव बाई माझ्या संसाराला, सुखे ठेव आई माझ्या संसाराला. धनई पुणे आली माझ्या भजनाला, धनई पुणे आली माझ्या घरी भजनाला. आनंद जीवाला सांगू कुणाला, आनंद जीवाला सांगू कुणाला. धनई पुणे आली माझ्या भजनाला, धनई पुणे आली माझ्या घरी भजनाला, धनई पुणे आली माझ्या घरी भजनाला. स्वरचित गाणे विमलताई वाणी.